वादळी वारे, पाऊस व गारपिटीने नुकसान झालेल्या शेतीचे तत्काळ पंचनामे करा व त्याचा रिपोर्ट शासनाला कळवा. जनतेची कामे करण्यात आपली हुशारी दाखवा. जनतेला त्रास देण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग करू नका, नाहीतर तुमची खैर केली जाणार नाही. जनतेची कामे न करता उलट सर्वसामान्यांना अरेरावी करणाऱ्या अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर बदली केल्याशिवाय स्वस्त बसत नाही, अशा कडक शब्दात सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. त्या दक्षिण मंगळवेढ्यातील सलगर बुद्रुक व लवंगी येथे गावभेट दौऱ्यानिमित्त आल्या असता त्या बोलत होत्या. या दौऱ्यात त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, तालुका युवक काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर उपस्थित होते. सलगर बुद्रुक येथे गावभेट दौऱ्यात सलगर बुद्रुकसह आसबेवाडी, सलगर खुर्द या गावातील शेतकरी आपापली निवेदने घेऊन उपस्थित होते. दरम्यान त्यावेळेस नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, गावातील अंतर्गत रस्ते, गावांना जोडणारे रस्ते, पाणंद रस्ते, वीज कनेक्शन, रेशन दुकानदारासंदर्भातील तक्रारी इत्यादी विषयावरील समस्या खासदारांसमोर मांडल्या. तसेच अवकाळी पावसामुळे व गारपिटीने नुकसान झालेल्या द्राक्ष, डाळिंब व आंबा इत्यादी बागांचे पंचनामे न केल्याच्या तक्रारी मांडल्या. दरम्यान सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेतल्यानंतर खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाल्या, अवकाळी व गारपिटीने नुकसान झालेल्या सर्व शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून अहवाल सादर करावा. असे न केल्याचे निदर्शनास आल्यावर व शेतकऱ्यांनी मला फोन करून या संदर्भात तक्रार दिल्यास मी संबंधित अधिकाऱ्यांची विल्हेवाट लावल्याशिवाय सोडणार नाही. शिंदे पुढे म्हणाल्या, मी ठेकेदार नाही, माझ्याकडे कोणतीही कारखानदारी अथवा कुठली बँक नाही. मी कामाच्या जीवावर गेली सोळा वर्षे सलग लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे. माझ्या घरामध्ये सत्ता राजकारण हे नवीन नाही. त्यामुळे मी राजकारणात येताना जनतेची सेवा करणे या एकच उद्देश होता. गावातील लोकांनी माझा मोबाईल नंबर घ्यावा व कोणत्याही अडचणीसाठी अथवा कोणत्याही सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमासाठी मला फोन करावा. मी चोवीस तास जनतेची सेवा करण्यासाठी जनतेची सेवक म्हणून बांधील आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले.